पाठिंबा जाहीर केलेला आहे स्वतः उमेदवार येऊन गेलेले आहेत कधी ही कारवाई जी आहे ती कधी उठणार आहे स्थगिती दिली किंवा के सील केलेलं आहे आणि कशा प्रकारचं हे तुम्हाला यातून रिलीफ देणार आहे आज आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली होती सगळ्या गावागावातले लोकांना बोलवून त्यांना विश्वासात घेतलं आणि त्या ठिकाणी राम सातपुते साहेब आणि त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवाराला आपल्या विठ्ठल कारखान्याचे सर्व सभासद व विठ्ठल कारखान्याचे सर्व सहकारी या आमच्या सगळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली आज विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी सरकारच्या मदतीची आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी ते मदत करतायत आज बँकेच्या माध्यमातून जो काही त्या ठिकाणी कारवाई आहे त्याला सरकार म्हणून त्या ठिकाणी आम्हाला दिलासा देईल आणि त्या ठिकाणी येत्या दोन तीन दिवसांमध्ये त्या ठिकाणी कारवाईमध्ये आम्हाला मार्ग निघेल अशा अशा आहे आणि सोलापूर लोकसभेतील दोन्ही उमेदवार नाही तसं काय म्हणता येणार नाही कारण ही कारवाई दोन हजार एकवीस साली झालेली आहे आता दोन हजार चोवीस आहे तीन वर्षापूर्वी मागच्या चेअरमनच्या भ्रष्टाचारामुळे मी आल्यावर एक रुपया कर्ज घेतलं नाही आज बातम्या ऐकतो आपण चारशे बेचाळीस कोटी कर्ज परंतु त्यातला चार रुपयेसुद्धा मी कर्ज घेतलेलं नाही मागच्या चेअरमनच्या भ्रष्टाचार आणि कलतान कारभारामुळं हे कर्ज झालं आहे आणि याच्यावर गेले तीन वर्ष कारवाई सुरू होती परंतु आम्ही कोर्टातनं वेगवेगळ्या माध्यमातनं गेल्या दोन वर्षात आम्ही पस्तीस देखील भरलेत परंतु ही कारवाई होत होती परंतु पंचवीस तारखेला अचानक स्टे उठला आणि त्या ठिकाणी सव्वीस तारखेला कारवाई झाली परंतु हे त्यांच्या प्रोसेसचा भाग होता परंतु, परंतु त्या राजकारणाशी जोडलं गेलं परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना मदत मागितली आणि त्यांनी आम्हाला मदत दिली म्हणून त्या गोष्टी चर्चा होते विधानसभेचं काय भविष्य असेल आता हे आपण त्या ठिकाणी त्यांना आत्ताच्या सध्याला आपण लोकसभेला मदत करण्याची भूमिका घेतली कारखान्याला मदत होते कारखाना चालणं आणि शेतकऱ्याला दिलासा देणं ही महत्त्वाचा टप्पा आहे यानंतर पुढच्या गोष्टी भविष्यात आपल्याला नक्की सांगून आम्ही करू आपण पीमध्ये प्रवेश करणार होता अशी चर्चा होती पण तुमच्या प्रवेशाला परिचारक गटाने अवतडे गटाने खो घातला खरं आहे नाही मला प्रवेश करायचा हाच आपल्या माध्यमातून कळालं नाहीतर आमचं काय तसं ठरलं नव्हतं आम्ही का कारखान्याला मायबाप सरकार म्हणून मदत मागायला गेलो आणि त्यांनी मदत दिली त्यामुळे आमचं तसं काही चर्चा पण झाली नाही त्यांनी पण बोलले नाहीत त्यामुळे आमचं तसं काही चर्चा झालेली नाही मी माझे रस्ते कशाला बंद करू तुमच्या मतदारांना ही भूमिका आवडली ना ही मतदारांना भूमिका आवडली विठ्ठल कारखान्याचा सभासद हा विठ्ठल कारखान्याशी प्रामाणिक आहे विठ्ठल कारखाना अडचणीत असताना आम्ही राजकारण करावं हे आमच्या सभासदाला आवडणार नाही मग आमच्या सभासदाला काय आवडल तर सभासदांना या कारखान्याला दिलासा देणं आमचं काय खासदारकड रोज काम पडत नाही आमचं काय रोज काम पडत नाही आमचं काम काय आहे आमच्या सभासदाच्या संसारात दोन रुपये जास्त मिळाले पाहिजे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे आणि शेतकऱ्याला त्यातनं दिलासा मिळाला पाहिजे विठ्ठल कारखाना जगला पाहिजे सोलापूर जिल्ह्याची स्पर्धा लागली पाहिजे यावर्षी आम्ही तीन हजार रुपये भाव दिलाय स्पर्धा लागली आहे पुढच्या वर्षी आम्हाला साडेतीन हजार द्यायचा आहे पण चालू राहिला तर देऊ ना बंद पडल्यावर कसा देऊ म्हणून आमच्या सभासद त्या ठिकाणी कारखानासाठी त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशा खात्री आहे स्पर्धा केली त्यांचीच थोडीशी अडचण होणार नाही का तुम्हाला तुम्हाला म्हणजे परत अजून इकडे घेतली काय घेतलं तर त्याला काय अडचण नाही ना त्यांचा कारखान्याचा आणि माझा काय विषय मी विठ्ठल कारखान्याचा सभासदांनी निवडून दिलेला चर्मन आहे मी माझ्या कारखान्यात जेवढं परवडतोय तेवढा दर देणार त्यांना परवडतो नाही ती त्यांचा प्रश्न माझा प्रश्नच नाही ना ते फडणवीसांनी नक्की काय शब्द दिले आपल्याला फडणवीस साहेबांनी आम्हाला कारखान्याच्या बाबतीमध्ये जी मदत लागेल ती सर्वोत्तोपरीनं मदत करतो असा मला समजलं आहे परंतु विरोधकांनी असा आरोप केला की ज्या पद्धतीनं शिवसेनेला फसवलं त्याच पद्धतीनं तुमची देखील फसवणूक होणार दोन दिवसात प्रशासकीय अंमला झाला अशी चर्चा आता सुरू काय तक्य सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी माणसं काँग्रेसला पाठिंबा देत ती ती भाजपला जाऊन भेटती ती आणि तीच अशा अफवा सोडती ती मग तुम्ही आहे कुणाचं तिकडे तेलंगणाचं दार लावून हिकडं आता चौथंच करती ती आणि ह्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट काय आहे तर सभासदा मुळावर उठू नये कोणी ही संस्था जगली पाहिजे त्यासाठी मी माझी राजकीय त्या ठिकाणी सगळ्या महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून सभासदाच्या हिताचा निर्णय घेत असताना तुम्ही त्यात राजकारण करू नये अशा कुठल्याही गोष्टी होणार नाहीत आणि तुमचा डाव साधू दिला जाणार नाही चार जा। तारखेला तुम्हाला पाऊल का पडलं कारवाईच नाही महत्वाची गोष्ट अशी आहे की उद्या तारीख आहे आज सुट्टी होती आणि त्यामुळं माझा काय बँकेशी आज संपर्क झाला नाही <laughs> उद्या आता तारीखच आहे उद्या त्या ठिकाणी दिलासा मिळेल याची खात्री आहे आणि उद्या आम्हाला मार्ग लागेल चार तारखेला नाही अजून त्यांच्याकडनं तसं काय आम्हाला तारीख आलेली नाही त्यांनी तीन चार पाच या शेवटच्या तीन दिवसापैकी एक दिवस मेळावा घ्या आणि त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्या असं सांगितलं होतं परंतु आज उमेदवार या भागात होते येणार होते आणि त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली जर त्यांनी आम्हाला तारीख दिली तर त्या ठिकाणी आम्ही मोठा मेळावा घेऊ आणि सगळी त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी ही भूमिका जाहीर करू गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची आम प्रकल्पा वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे तीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करतायत गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखळी रोड पंढरपूर